श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की हातावर वलय जे असतात, म्हणजे जसं की गुरु आहे तर गुरुच्या बोटाखाली असं अर्धचंद्र असणं किंवा उभ्या रेषा असणं किंवा शनीच्या बोटाखाली, तर या दो दोघांच्या खाली जर वलय असेल किंवा इथून गुरु बोटापासून ते रवी बोटापर्यंत असं डायरेक्ट अर्धचंद्र असेल तर ते शुक्र वलय. तर हे तीन वलय आपल्याला काय फलित देतात ते आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. वलय हातावर असणं शुभ की अशुभ? तर गुरुवलय असणं म्हणजे शुभ मानलं गेलेलं आहे, कारण की गुरुवलय हातावर असलेल्या व्यक्ती हुशार असतात. ज्यांच्या हातावर गुरुवलय आहे त्या त्या ज्योतिषी असू शकतात, शिक्षक असू शकतात, आध्यात्मिक असू शकतात किंवा समाजाला त्यांचा काहीतरी उपयोग होऊ शकतो अशा लोक असतात. असं नाही की शिक्षणातच हुशार हवेत किंवा काय, तर ते बाकी काहीतरी चांगल्या गोष्टीत म्हणजे कोणाचे तरी गुरु असू शकतात, आध्यात्मिक असू शकतात किंवा धार्मिक क्षेत्रात काहीतरी त्यांची पोस्ट असू शकते, अशा व्यक्ती असतात. शनीच्या बोटाखाली जर तुमच्या गुरुवलय असेल तर ते मात्र थोडं अशुभ आहे. असं वलय काय काम करतं, तर जे शनी बोटाखाली वलय आहे तर अशा व्यक्ती ह्या संन्यासी असू शकतात किंवा धार्मिक असू शकतात. शनी वलय संसारिक लोकांच्या हातावर अशुभ मानलं गेलं आहे, त्यांना एकांत येऊ शकतो किंवा पुढे जाऊन एकटं राहण्याची वेळ येऊ शकते. त्याच्यानंतर शुक्र वलय जे आहे तर शुक्र वलय पाहताना पण आपल्याला बाकी बोटं किंवा शुक्र उंचवटा हे पाहणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. शुक्रवलय असलेल्या लोकांना लक्ष्मी बरीचशी प्राप्त झालेली असते किंवा लक्ष्मी त्यांना प्रसन्न असू शकते, पण अशी लोक व्यसनाच्या आहारी जाऊ शकतात किंवा व्यसन असणारच यांना कुठल्या तरी मार्गाने यांचा पैसा बाहेर खर्ची होत होऊ शकतो किंवा होत असेल. तर असे हे जे छोटे छोटे आपल्याला हातावर रेषा दिसतात ह्या बऱ्याच काही सांगून जात असतात. आपण नवीन नवीन व्हिडिओ तर पाहूच, पण एक लक्षात ठेवा की ह्या सगळ्या गोष्टी पाहत असताना नुसतं व्हिडिओ पाहिला आणि अर्धचंद्र आहे तर तेवढंच अभ्यासून चालत नाही. तर गुरुचा उंचवटा कसा आहे, शुक्राचा उंचवटा कसा आहे, रवीचं रवी रेषा कशी आहे, त्यांची बोटं कशी आहेत, या सगळ्याचा अभ्यास आपल्याला याच्यामध्ये करावा लागतो आणि नंतरच आपल्याला फलित देता येतं. हे सगळं तुम्हाला ऐकायचं असेल तर आपले व्हिडिओ पाहत चला. प्रत्येक याच्यात आपण नवीन नवीन सांगत असतो आणि सगळ्याचं एकत्रित करून मग आपल्याला फलादेश सांगायचा असतो. तर लवकरच आपण येऊ नवीन व्हिडिओ घेऊन. नमस्कार, धन्यवाद.